नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत. येत्या काही तासात या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. राज्यात पावसाचा जोर वाढला असून गेल्या काही दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने आता राज्यात अनेक ठिकाणी जोरदार सुरुवात केली आहे. त्यातच आता हवामान विभागाने पावसाबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे. येत्या काही तासात मुंबई, कोकण, विदर्भासह राज्यात अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा अंदाज दिला असून मुंबईत पुढील चोवीस तासात हवामान ढगाळ राहणार आहे. काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असंही हवामान विभागाने म्हटलं आहे. हवामान विभागाकडून वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा आहे. तर पुढचे चार दिवस राज्यात मुसळधार पाऊस असण्याची शक्यता असून कोकणासह मध्य महाराष्ट्रात आणि विदर्भामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. तर काही ठिकाणी सातत्याने अलर्टही जारी केला आहे. हवामान विभागाने आज अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट दिला आहे. तर कोकणात आणि रायगडमध्ये काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सिंधुदुर्ग आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.